ही लक्ष्मी प्रसन्न करूची लागता आणि ज्यांनी दिला आणि त्यांच्याकडे नक्कीच प्रसन्न, पण माका पण देती. हार केवढो घातला नाही तो. आई शपथ आज म्हणजे बुवा खरोखर सांगतोय, तुम्ही फक्त हे बारीयो चालू ठेवा. देवगडचं तुम्ही रत्न, आई शपथ सांगतोय. आज अभिमान आहे बुवा तुमचं भजन, तुमची बोलण्याची पद्धत. त्या काळात तुमचे मी बारियो खाली बसून ऐकलेलो उदय पारकरा, आणि तुमच्यावर आज बारियो करता, ह्या खरोखर माझा भाग्य. कारण तुम्ही जोडी घेतलात बुवा, नाही तर बोलले असते की नवीन बुवा नको, आजकाल फॅशन झाली आहे. कारण कसो विषय तुमका मंडळी सांगतो, वाघ बी काय विषय नसता, जोडी तुमका बदलूची यंग आणि मोठं ज्येष्ठ बुवा ठेवा, जेणेकरून नवीन बुवा काहीतरी त्या बुवाकडून भेटत. पण आज मोठं बुवा घेत नाही, याचं कारण काहीतरी बोलत ओव्हरटेक करीत म्हणून नाही. पण आमचे Kalnatbuva, प्रकाश पारकर बुवा, अन्य असे मोठमोठे भजन सम्राट आज कुठच्या बुवासोबत सुद्धा ते बारी करतात, कारण त्यांनी आज परंपरा जपली आहे. खरोखर या बुवांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. कारण कदम बुवाचं स्मारक आर्या फाट्यावर झालं, परशुराम पांचाळ बुवांचं सुद्धा कुसूर फाट्यावर झालं, आता विलास पाटील बुवांचं सुद्धा होणार, काशीराम परब बुवांचं सुद्धा होणार, कारण त्यांनी परंपरा जपली हो. पण आता भजनात काय चालू, 2020 यांची स्मारक होणार नाही. पण Kalnatbuva तुम्ही जे भजन सादरीकरण केलात, ह्या जर अशा भजन जर चालला तर आमच्या भजनी बुवांका, तरुण बुवांका काहीतरी सुधरोग मिळत. ह्या आमच्या तुमच्याकडनं आदर्श घेवचा. आज तुमका मी काय बोलणार नाही, कारण तुमचो मान सन्मान राखून बुवा आज बारीकांना, कारण 5 वर्षात तुम्ही उतरलेले आहात, आज माझ्यापेक्षा तुमची बारी सरस होते अशी कुणकेश्वर चरणी प्रार्थना करून भजनाला सुरुवात करतो. धन्यवाद. सारा दिवस नंतर घेऊ. अनिल पाळेकर आमचे शेठ या ठिकाणी आले आहेत, त्यांचे सुद्धा आभार मानतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, दिवाळी
तुम्हा सुखाची जाओ दिवाळी, सुखाची जाओ दिवाळी, तुम्हा सुखाची जाओ.
काशीराम परब बुवा. गेला दसरा आली दिवाळी.
गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ.
या ठिकाणी समीर कदम बुवा या ठिकाणी आले आहेत, त्यांचे सुद्धा आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे गुरुनाथ मल्हार बरोबर ना या ठिकाणी आले, त्यांचे सुद्धा आभार मानतोय, धन्यवाद. कारण बुवा भक्ती म्हणजे काय, जी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी हरी.
हरी जय जय राम,
आ
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम.
हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी हरी,
नि सा ग म प म ग म प म ग म ग सा नि सा नि सा ग म प म ग म प नि सा प नि सा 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 रि नि प सा नि नि ध प प प प प प प ग म ग सा.
हरी जय जय राम कृष्ण हरी,
नि सा ग म प म ग म प म ग म ग सा नि सा नि सा ग म प म ग म प नि सा प नि सा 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 रि नि प प नि नि प प प प ग म ग म ग सा.
हरी जय आ
जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम.
हरी हरी राजा राम, राम कृष्ण हरी, हरी राजा राम, राम कृष्ण हरी.
हरी राज.
मोरे कैलासवासी ज्ञानदेव चव्हाण बुवा यांच्या स्मरणार्थ संजय मोरे या माऊलीकडून हे 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. खरोखर संजय मोरे यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि ज्ञानदेव चव्हाण बुवा यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी भगवंताच्या प्रार्थना करतो आणि त्यांचे आभार मानतोय. धन्यवाद बुवा, धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी Shri Pratap Sawant, fire brigade captain, Valivande Mahim. खरोखर या ठिकाणी फायर ब्रिगेड कॅप्टन या ठिकाणी आमचे वळिवण्याचे प्रताप सावंत या साहेबांकडून हे माझ्यासाठी लाख मोलाचं 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. प्रताप सावंत यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करून त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी नांदू दे अशी कुणकेश्वराच्या प्रार्थना करतो आणि या भक्षा स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बुवा ह्यो देवगड पडतो हा भजनाचो. हे है काय नाही, कोणाक कमी कोणाक जास्त असं काय नाही. तुमका पण बघा म्हटलं बरं येऊक लागले ना, हा तुमका पण 500 सुरुवात झाली ना, काय है काय नाही ते सगळं बरोबर, पण तुम्ही धांदल करू नको, तुमची गडबड लय होता, लगेच मिळत नाही, लगेच मिळत ना, लगेच मिळत. हा, कारण बुवांची आमच्या गडबड लय असता, लय फिरतेची कामं त्यांची जास्त असतात. लंडनला गेलेले, लंडनला हा सांगतोय होय इजव जा, इजव जात आधी जरा माझो बाबा तो. हा लंडनला गेले, लंडनवरून माका फोन केला नाही बुवानी. हो बुवा म्हणतात कल्याण बुवा तुम्ही हसतोय, तर म्हटलं तळे बाजारात का, मी लंडनला इलोय, तुम्ही अजून तळे बाजारातच नाही. म्हटलं आमची फेरी झाली तर म्हटलं येईन मी, तसं वाटलं कधी तर, पण म्हटलं काय हाल हवाल, हा म्हणतात अकडे एवढी म्हणतात टाकटीकपणाने सगळी व्यवस्था काय जबरदस्त केलेली आहे. आपल्याकडे काय नाही रे, आपल्याकडे बोललो अजिबात काय नाही. होय म्हणता जागोजागी बूट पॉलिशच्यो मसनी, चोर पकडूच्यो मसनी, सगळ्या जागोजागी बसवल्या. मी बोललो गेले मी बूट पॉलिश करून इलय. बुवा सांगतात माका फोनवर, म्हटलं नक्की होय तर 5-5 मिनिटावर म्हणतात बूट पॉलिश करूची मशीन, 5-5 मिनिटावर म्हणतात बूट पॉलिश करूची मशीन. मी बघलोय पुढे एक माणूस जायत होतो, त्याच्या पाठसून गप रवलंय, नक्की काय करता. तो माणूस म्हणता गेलो त्या मशनीवर पाय ठेवला, मशनीवर पाय ठेवल्याबरोबर आतसून म्हणता एक प्लास्टिकचो हात इलो, प्लास्टिकचो हात इलो, हा प्लास्टिक हो चामड्याचो प्लास्टिकचो हात इलो आणि माझं बूट पॉलिश केल्यान. त्या माणसाचं म्हणता बूट पॉलिश केल्यान, म्हणता त्यांनी तो पाय काढून घेतला आणि दुसरो पाय ठेवल्यान, दुसरो पाय ठेवल्याबरोबर तो पण पॉलिश केल्यान, बूट पाय बूट पॉलिश केल्यान आणि म्हणता पाय धरून रवली ती मशीन, सोडूक तयार नाही. जेव्हा त्यांनी म्हणता त्या मशीनीत 50 रुपये टाकल्यान तेव्हा सोडल्यान. मी विचार केलोय ही मशीन बोललो अशी सोडूची नाही, मी ह्या मशीनीत एका पाय ठेवलोय, बूट पॉलिश करून घेतलोय, तो पाय काढून घेतलोय, दुसऱ्या मशनीवर गेलोय, थंय जाऊन दुसरं पॉलिश करून घेतलं. इतको चॅप्टर माणूस धांदल करून गो सगळा मिळतला. हा पंचरत्न बुवा.
गणेश कोटारकर लिंगडाळगाव सरपंच यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बुवा आपण आता जरा थोडी पंचरत्नांची आठवण करूया, कारण तुम्ही फक्त गेला दसरा आली दिवाळी तेवढाच म्हटलं, बायकांनी सगळ्यांची घेतला असती एकदम लेवल झाली असती. धनलक्ष्मी घेतलाच नाही, कशी येत तुमच्याकडे? धनलक्ष्मीचे करता पूजन तुम्ही म्हटलासच नाही, फक्त मूळ म्हटलास मी गप मोकळे राहिलात. धनलक्ष्मीचे करता पूजन म्हणा भावलं की धनलक्ष्मी येत राहिली असती. ही बघा आता मी म्हणतलोय. हा, मधुकर कुळी यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा, प्रथमतः कोकण कलाभूषण बुवा चंद्रकांत कदम यांच्यापासून सुरुवात करूया. हा. कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा, कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा, जय जय राम कृष्ण हरी भज रे मना, जय जय राम कृष्ण हरी भज रे मना, जय जय राम कृष्ण हरी भज रे मना. कोण जाणे असेल पुन्हा, जय जय राम कृष्ण हरी भज रे मना. हरी मुखी सदा सुखी सुख विजना, हरी मुखी सदा सुखी सुख विजना, हरी हरी व देवाचे हरी नाचे हरी भजना, व देवाचे हरी नाचे हरी भजना, हरी भजना हरी भजना. वदे व देवाचे हरी नाचे हरी भजना, हरी भजना जय जय राम कृष्ण हरी भज रे मना, जय जय राम कृष्ण हरी भज रे मना, जय जय राम कृष्ण हरी भज रे मना. आता संगीत रत्न रागदारी भजनाचे बादशाह परशुराम बुवा पांचाळ बघा. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, बापा मोरया गजानना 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 गजानना. बापा मोरया गजानना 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 गजानना. रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर, आम्ही कोकणचे सांगताना आमचं भरून येई उर. रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर, आम्ही कोकणचे सांगताना आमचा भरून येई उर. नारळी भोपळी करवंदा लाल बोंडू काजूच्या जांबा, नारळी भोपळी करवंदा लाल बोंडू काजूच्या जांबा, नावा रूपाला लाय जगात देवगड हापूस आंबा. बापा मोरया गजानना गजानना गजानना. संगीतरत्न विलासबुवा पाटील काय म्हणतायत बघा. विठ्ठल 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 हा. पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला, पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला.
संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना रंगला, संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना रंगला. पंढरीच्या वाळवंटात कॉमेंट्री सांगण्यासाठी एक कीर्तनी बुवाला, कॉमेंट्री सांगण्यासाठी एक कीर्तनी बुवाला, एक विठोबा पंत समोर ठेविला, लेख पंत रखुमाईला, लेख विठोबा पंत समोर ठेविला, लेख पंत रखुमाईला, लेख खऱ्याला खोट्याला नाही तेथे वशिला, खऱ्याला खोट्याला नाही तेथे वशिला, पंत असावे तर असे युगे 28 झाली त्याला. पंढरीच्या वाळवंटात. काशीराम परब बुवा म्हणतात बघा, साईंची कृपा पवन सावंत यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची.
जाओ. हो दिवाळी सुखाची जाओ. धनलक्ष्मीचे करिता पूजन, धनलक्ष्मीचे करिता पूजन, धनलक्ष्मी शुभ लाभाचे होते चिंतन, शुभ लाभाचे कुणी आनंदे करी मधुभोजन, कुणी आनंदे, कुणी आनंदे करी मधुभोजन. उडती फटाके होते रंजन.